श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, गुरुपौर्णिमेच्या दिवशी करा हे सोपे उपाय, पितृदोष हा कायमचा आपल्या घरातून निघून जाईल. गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे ज्या दिवशी तुम्ही पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी काही साधे आणि सोपे उपाय करू शकता. पितृदोषाबद्दल सर्वसामान्यपणे अशी मान्यता आहे की जेव्हा आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत नाही किंवा आपल्या पूर्वजांच्या मृत्यूपश्चात करण्यात येणारे धार्मिक विधी योग्य पद्धतीने झाले नसतील तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळत नाही, तेव्हा आपल्या मागे पितृदोष लागतो. पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यात अनेक प्रकारच्या अडचणी येतात, जसं की एखादा अपघात, अचानक पैशाचं मोठं नुकसान होणे, मानसिक तणाव, एखाद्या कुटुंबातील संकट, घरामध्ये भांडणं यासारख्या अडचणी येऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये गुरुपौर्णिमेला हा असा एकच दिवस आहे की तुम्ही सर्व पितृदोष दूर करू शकता अगदी छोट्याशा उपायानं. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, अगदी महत्त्वाचा आहे, नक्कीच याने तुमचा फायदा होईल. ज्या दिवशी तुम्ही आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोष दूर करण्यासाठी काही साधे आणि सोपे उपाय करू शकता. चला तर मग ज्योतिषशास्त्राने सांगितलेले उपाय जाणून घेऊया. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून नदीमध्ये आधी स्नान करा, तिथे तुमच्या पितरासाठी तर्पण करा. असे केल्याने तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्यांचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल आणि पितृदोष दूर होईल. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. ज्या लोकांना पितृदोष आहे, ज्यांच्या कामामध्ये वारंवार अडचणी निर्माण होतात, त्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावावा. तसेच पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावं, यामुळे पितृदोष दूर होतो. ब्राह्मणांना भोजन आणि दक्षिणा द्या. असं म्हणतात की ब्राह्मणांना जेवू घातल्यास पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी ब्राह्मणांना जेवू घाला व दक्षिणा द्या, त्यामुळे घरातील पितृदोष नक्कीच दूर होतो. दक्षिण दिशेला चार मुख असलेला दिवा लावा. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते, यामुळे दक्षिण दिशेला या चारमुखी असलेला दिवा लावावा, त्यामुळे पितृदोष दूर होईल. त्यामुळे कामात येणारे अडथळे हे नक्कीच दूर होतील. गरजू व्यक्तींना दान करा. असं म्हटलं जातं की गुरुपौर्णिमेच्या दिवशी गरजूंना दान केल्याने आपल्या सर्व समस्या, तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे नक्कीच दूर होतील. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी होईल तेवढं गरजू व्यक्तींना दान करा. गाईला चारा द्या. या दिवशी गाईला चारा देणं अत्यंत शुभ मानलं जातं. यामुळे तुमचे पितृ तुमच्यावर प्रसन्न होतात, घरातील पितृदोष दूर होतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केळीच्या झाडाची पूजा करा. गुरुपौर्णिमेला आज म्हणजे गुरुवार आहे. गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी केळीच्या झाडाची पूजा करणं शुभ मानलं जातं. त्यामुळे पितृदोष नक्कीच दूर होईल. मित्रांनो, अगदी सोपी माहिती आहे, नक्की करून पहा आणि तुमच्या सर्व अडचणी या उपायानं दूर होतील. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.